नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज.
दुर्वा महिला उद्योग समूह, आगाशीनगर, कराड. श्रावण मास व राष्ट्रीय महिला लघुउद्योग दिन याचे औचित्य साधून खास महिलांसाठी व्यवसाय प्रशिक्षण व मार्गदर्शन महामेळावा आयोजित. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. या चॅनेलला बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, उकार विष्णू, मकार महेश जाणीवा, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
सर्वांना माझं इथं आलेल्या सर्वांचं दुर्वा महिला उद्योग समूहाकडून स्वागत आणि सर्व इथं आल्याबद्दल पत्रकार, LED screen, आमचे मामा मन सोनवणे सर, सर्वांनीच मला सपोर्ट केलाय, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे सुरुवातीलाच. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
पाठिंबा मिळो न मिळो, पण स्वतःला सावरत धडपडत महिलांसाठी ते झटत राहिल्या. आणि शिवाजी महाराजांच्या काळात एक शंभूराजांचं असं वाक्य होतं की मी एकटा मोठा नाही झालो पाहिजे, सगळा समाज मोठा झाला पाहिजे, माझी रयत मोठी झाली पाहिजे, रयत सुखी झाली पाहिजे. तर या आजच्या प्रशिक्षणाचं उद्दिष्ट लक्षात घेतलं तर आज जरी तुम्ही ज्या संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहात, तुम्ही प्रशिक्षण घेतलं, उद्या त्यापैकी एक 20, 30, 40, काही 50% महिलांनी खरोखर त्या उद्योग जे शिकलेले प्रशिक्षणाचं प्रोडक्ट स्वतः तयार केलं, मार्केटिंग केलं, विकलं, तुमच्या कुटुंबाला हातभार लागला.
मध्ये 6 इंचावरती खूण करायची. 6 इंचापासून इकडे अडीच आणि इकडे अडीच घ्यायचे आणि बंद लावायचे, म्हणजे सेंटर झाला बंदाचा. रुंदी 9 इंच आणि लांबी 7 इंच घ्यायची. आणि हे इलॅस्टिक घ्यायचं, इलॅस्टिक दोन्ही बाजूला 4-4 इंच जोडायचं. आवडला का मास्क दुसरा? तुमच्या मुलांच्यासाठी पण तुम्ही घरी बनवू शकता, लोकांना पण बनवू शकता, पण मोठ्या लोकांना हे नाकावरती जास्त आलेले नाही बरोबर दिसत ना, मुलांना जास्त गुदमरतं वगैरे, म्हणून हे मास्क बरोबर आहेत ना. फक्त साईज मोठी आणि लहान एवढा दोन फरक असते. मी आता तुम्हाला इथं 2.25 मीटर लांबीचा आणि रुंदी 6 इंचचा असा फॉल दाखवणार आहे, छोटा.
फॉल प्रत्येक लेडीज आता फॉल लावल्याशिवाय साडी कोण घालत नाही, त्यामुळे तुम्ही घरी पण असे फॉल बनवून कुठेतरी आपल्या ओळखीने दुकानदारांना वगैरे असं टेलर लोकांना वगैरे देऊ शकता ना.
छान, मॅडमचं कौतुक करेल तेवढं कमी आहे बरं का मॅडम.
1 इंच 6.5 मध्ये शिलाई मार्जिनसाठी 1 इंच घ्यायचं, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच. दोन कळ्या निघणार आहेत आपल्या, मागची एक आणि पुढची एक. कळीचा परकर नाही, हा घेरचाच आहे. सॅटिनचे परकर शिवतात नाही नेटच्या साड्यांच्या आतमध्ये. लांबी 2 मीटर आणि 1 मीटर रुंदी, एवढाच कपडा कट करायचा. हा कपडा 2 मीटर आहे आणि 1 मीटर रुंदी आहे. फक्त याला कडेनं लेस जोडून घ्यायची, चुनरी तयार होते. काही करायला लागत नाही याला, फोल्ड वगैरे करायचं नाही, काही नाही, फक्त लेस जोडायची कडेने. मग असे छोटे छोटे रुमाल पण बनवू शकता ना, 12 बाय 12चे, 18 बाय 18चे, 20 बाय 20चे असे बनवू शकता ना तुम्ही. हे गौरी गणपती सजावटसाठी हे भरपूर चालते.
हे जे चुनरीचं कोणाकोणाला आवडलं? सगळ्यांना आवडले. जोरात टाळ्या वाजवा. का सांगते मी 100 वेळा प्रत्येकाला तेच तेच शब्द बोलते की आमच्याकडे काम घ्यायला येऊ नका, तुम्ही तुमचं उद्योजिका बना.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, लेग रामाच्या बाणचा र एक बाणचा, डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, येग रामाच्या बाणचा र एक बाणचा. तान्या सर्जाची हनाम जोडी, तान्या सर्जाची हनाम जोडी, डौला हवीत हाती गोरी.
तर दुर्वा महिला उद्योग समूहाच्या माध्यमातून हे एकच नाहीये तर अनेक कितीतरी प्रशिक्षण शिबिरं झालेले आहेत, ज्याच्या माध्यमातून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे.
त्यांच्या सक्षमीकरणासाठी पाऊल उचललेलं आहे की आज तळागाळातून महिला सक्षम कशा झाल्या पाहिजेत यासाठी त्यांनी आज आपल्याला इथं बोलावून वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं. म्हणजे कसं पॅड पाऊच, पिशवी, मास्क, नंतर चुनरीला डिझाईन करून आता गणपतीचा सण आहे, गौरीचा सण आहे, गौरी गणपतीच्या वेळेला ते डेकोरेशन करायला आपल्याला लागतंच.
या ठिकाणी विनंती, या स्वागताचा स्वीकार.
गेले दिवसभरामध्ये आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाचा थोडक्यात अभिप्राय.
खूप छान मार्गदर्शन भेटलं. व्यवसाय कसा करायचा, काय काय, कशा कशातून आपण काय काय करू शकतो हे.
कोणतीही महिला असू दे, ती स्वतः सक्षम बनली पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
प्रत्येक महिलेनी आपली मुलगी तिच्यावर संस्कार चुकीचे घडू नये, ती काय करते ह्याच्यावरही त्यांचं लक्ष असू द्या.
म्हणजे काय, जिथून शून्य निर्माण होतं ती शून्य कोण आहे आणि जी शक्ती कोण आहे तर ती महिला आहे. आणि त्या महिलांसाठी हा समूह काम करतोय, त्यांना उभं राहण्यासाठी काहीतरी काम करतोय, धडपडतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी पण त्याच, कारण अध्यात्म वगैरे हे सगळं ठीक आहे, मी करतोय, पण खरा देणं लागतो मी माझ्या समाजाचा. जर खरंच पुण्य मिळवायचं असेल तर ही जिवंत माणसं आहेत, ह्यांच्यासाठी काहीतरी धडपडलं ना आपण तर मला वाटतं माझी भक्ती पूर्ण होईल. आणि म्हणूनच मी एक संस्था स्थापन केली आहे.
चांगल्या प्रकारे प्रशिक्षण मिळालं, काय प्रतिक्रिया?
प्रशिक्षण घेऊन खूप छान वाटलं. त्यातलं सोपं म्हणजे चुनरी, वस्त्रमाळ आणि वाती हेच मला सोपं वाटलं.
काय काय शिकायला मिळालं?
त्यांनी चुनरी वगैरे, पिशवी, मास्क ते आवडलं, खूप छान वाटलं.
मास्क, पिशवी हे शिकायला भेटलं.
परकराचं खूप आवडलं, पण सांगितलेलं मला ते खूप आवडलं.
काय काय शिकायला मिळालं?
पिशवी, कापडी पिशवी, परकर, मास्क, चुनरी वगैरे सगळे छान, म्हणजे एकदम हे
पिशवी, परत चुनरी.
वनिता मोरे मॅडमनी जे प्रशिक्षण ज्या उद्देशाने घेतलं, महिलांना छोटे छोटे उद्योग काढता यावे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, या माध्यमातून त्यांनी सकाळपासून आपल्याला मास्क, परकर, चुनरी, अक्षदा बॅग, ओटी बॅग, वाती आणि वस्त्र इत्यादी छोटे छोटे लघु उद्योग महिलांना प्रशिक्षण दिलं.
पण आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. प्रशिक्षण एकदम छान, सुरुवात पण छान झाली आणि एंड पण छान झाला. धन्यवाद मॅडम.
आज जे प्रशिक्षण त्यांनी दिले ते खूप छान दिलं आणि महिलांनी यातून घ्यावं असं मला वाटतं.
दिवसभरामध्ये आपण या दुर्वा महिला उद्योग समूहाच्या माध्यमातून व्यवसाय प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मेळाव्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि त्यापैकीच या कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना आपल्याच उपस्थितांमधून काही लकी ड्रॉ या ठिकाणी आपण काढलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा ज्या व्यक्तिमत्वाची आपण सकाळपासून वाट पाहतोय अशा आमच्या रोहिणीताई पाटील, एक प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय दर्जाच्या उद्योजिका म्हणून त्या खरं तर झारखंडहून आलेल्या आहेत, रांची झारखंड. अशा या व्यक्तिमत्वाचा सन्मान या ठिकाणी आपल्या दुर्वा महिला उद्योग समूहाच्या वतीने होतो. एकदा जोरदार टाळ्या सौ रोहिणीताई पाटील.
महिलांसाठी वेगवेगळे व्यवसाय आणले. काही वेळेस त्यांनी महिलांना भरपूर सपोर्ट करून पुढेही नेलं, पण त्यांचा काही पडता काळ होता तेव्हा त्यांनी खचल्या नाही. किंवा आपण आपल्याला असं वाटतं की मी एखाद्या महिलेला मदत केली आणि तिचा जर व्यवस्थित रिस्पॉन्स येत नसेल किंवा काही गोष्टींमुळे अडचणीत आल्यावर काही महिला हात सोडून निघून गेल्या, म्हणजे अगदी घरातली सुद्धा, तरी माणूस खचून जातो. पण त्या खचल्या नाहीत की त्यांचं महिलांबद्दलचं मत कधी बदललं नाही. आपण म्हणतो ना की हां बाबा ह्या महिला अशाच असतील, मग परत त्यांना मदत करायला नको, तर हे वाक्य मी कधीही त्यांच्या तोंडातून ऐकलं नाही. त्या पुन्हा जोमानं उभं राहिल्या, परत त्यांनी सगळ्या गोष्टी चालू केल्या आणि अजूनही त्या सातत्यानं महिलांसाठी काम करतायत. खरं तर ही महिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या घरात जरी साधीशी छोटी भांडणं झाली तरी आपण घरातल्यांवर रुसतो, वेगळे राहण्याचा निर्णय घेतो, पण त्या कधीही आपल्यावर रुसल्या नाही किंवा त्यांनी आपल्याला कधीही सोडलं नाही. त्या प्रत्येक वेळेस त्यांना हेच वाटतंय की मी ग्रामीण भागातील महिलांपर्यंत पोहोचावं, त्यांना काहीतरी प्रशिक्षण द्यावं आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती कशी मला करता येईल ह्याच म्हणजे मला वाटतं दिवस रात्र त्या तोच विचार करत असतील. आणि खरंच मॅडम, प्राऊड ऑफ you. मला तुमचा खूप अभिमान वाटतो. म्हणून मी आज इथपर्यंत मी त्यांना कधीही कुठल्याही कार्यक्रमासाठी काही म्हणले नाही. मी नेहमी त्यांच्यासाठी, म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत नक्की तुमच्या पाठीशी.
मॅडम, गेल्या 15 दिवसामधलं वातावरण पाहता अगदी मन सुन्न करणारं, अगदी भावनांना बोथट करणारं असं वातावरण होतं. आपणही सुरक्षेबाबत काम करत असता, काय प्रतिक्रिया त्या संदर्भात?
मॅडम, मी फक्त एवढंच बोलेल.
नमस्कार, नाव सांगा प्रथम आपल्याला फाउंडेशनचं नाव.
जय हिंद, नमस्कार. मी ऑल इंडिया पोलीस जनसेवा संघटना भारत महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा गीतांजली चौगुले. आपण शक्यतो म्हणजे महिलांसाठीच मी जास्त काम देते करते. तर आता मला असं फक्त म्हणायचं की जे 15 दिवसात जे चाललेलं आहे की महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत, तर त्या महिला सुरक्षित का नाही आहेत? तर ह्यासाठी आता सध्या आपलं काम चालू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये की ह्याला जबाबदार कोण आहे? तर पहिली गोष्ट मी एवढंच बोलेल की माझ्या मते घरातले आईवडील ह्याला बऱ्यापैकी जबाबदार आहेत. का तर हल्ली काय झालं आहे, मुलींकडं पूर्वी जसं होतं की मुलींना काही गोष्टीत बंधनं होती की बाबा ह्या टायमात मुलींनी घराच्या बाहेर पडणं, ह्या टायमात पडू नये, तर अशी बंधनं कुठेच राहिलेली नाही आहेत. आणि इंटरनेट, मोबाईल हा सुद्धा वापर चुकीच्या पद्धतीने होतो की मुलं मुली खूप फॉरवर्ड झालेले आहेत. दुसरी गोष्ट, मुलींचे जे कपडे घालण्याचे जे पद्धत आहे ते आता खूप चुकीच्या पद्धतीने झाले आहेत आणि ह्याच्यावर शक्यतो आईनीच ही जबाबदारी घेतली पाहिजे की बाबा तुम्ही बाहेर वावरताय, कॉलेजमध्ये वावरताय.
पण 3.5 वर्षाच्या मुलगी जी कपडे घालते त्याचा तर तिचा दोष नव्हता ना, याबाबत काय सांगाल?
कसं झालं आहे, वासना जर जे म्हणलं पुरुषांची किंवा काय, मॅडम मी ह्याला एकच उत्तर देईल की ह्याला जबाबदार फक्त इंटरनेट, मोबाईल आणि ह्या गोष्टीमुळे ह्या प्रकार.
पण याला पुरुषवृत्ती सुद्धा जबाबदार तेवढीच आहे ना?
पुरुषवृत्तीसुद्धा आहेच तेवढी जबाबदार, मी म्हणतच नाही आहे. पण माझं म्हणण्याचा उद्देश मॅडम एवढाच आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत लहान वयात ज्या घडतात ते लहान वयापासून मुलांच्या हातात मोबाईल येणं किंवा हे वाईट वृत्ती जे घडतात ते, तर ह्या टाळल्या.
संस्था नारी शक्ती म्हणजे नारीसाठी किंवा स्त्रियांसाठी कार्य करते, ते संस्थेचं नाव काय?
सत्कार्य सामाजिक विकास संस्था. आपल्याला काय मिळवायचं असेल ना तर इथेच आहे. त्या परमेश्वराकडे खरोखर जर पोचायचं असेल ना तर सत्कर्म.
म्हणून आम्ही आमच्या संस्थेचं नाव सत्कार्येषु ठेवलं आहे की सत्कर्म हाच खरा धर्म. तुम्ही जर इथे राहून जी सेवा, जिवंत माणसाची सेवा कराल किंवा अडल्या नडल्याची मदत कराल ना, तर ती खरी सेवा आहे. त्यातून जे पुण्य मिळतं ना, ते कधी न संपणार आहे.
नारीविषयीचं जे समाजकार्य आहे, त्यांच्याविषयी प्रगतीची भावना आहे, कल्याणाची भावना आहे, काय प्रतिक्रिया?
विश्वाची उत्पत्ती ही खरं शून्यातून न होता शक्तीतून झालेली आहे आणि शक्ती ती म्हटलं की ती स्त्रीलिंगच आलं, बरोबर. मी असं म्हणतो की माझ्या अभ्यासातून की ब्रह्मा, विष्णू, महेश हे नंतर आहेत, पण ब्रह्मांडात आधी जे होतं ते शक्ती होती. अशी शक्ती जिला स्वतःचा पण आकार नव्हता. त्या शक्तीने हे सगळं ब्रह्मांड आणि विश्व निर्माण केलं आहे. आणि मुळात जी शक्ती आहे, पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे, ती म्हणजे नारी शक्ती.
मला तर खूप आनंद होतोय की वनिता मॅडम नेहमी असं प्रशिक्षण महिलांसाठी घेतात आणि त्यांनी खरंच असं खेडेगावातही आमच्या पाटण तालुक्यातही महिलांसाठी प्रशिक्षण घ्यावं.
राष्ट्रीय महिला लघु उद्योग दिन साजरा केलेला आहे. Town hall, Karad town hall येथे आपण 30 ऑगस्ट राष्ट्रीय लघु महिला उद्योग दिन व श्रावणी शुक्रवार असा औचित्य साधून महिलांसाठी प्रशिक्षण घेतलं होतं. 9 ते 10 वस्तूंचं आपण इथे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि महिलांचा प्रतिसाद चांगला होता. त्यांना आम्ही पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी हे उपक्रम राबवत असतो आणि इथून पुढे ह्याचाच हे घेऊन प्रत्येक महिलेने आमच्याशी संपर्क साधून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आमच्याशी संपर्कात राहावं.
प्रशिक्षणानंतर सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत असणार का मॅडम?
हो, प्रशिक्षणानंतर सुद्धा कायमस्वरूपी आम्ही त्यांच्यासोबत आहे. आमच्या प्रशिक्षणाचा अर्थच मुळात असा होता की आम्ही महिलांना ऑलरेडी दुर्वा महिला उद्योग समूह महिलांना घरात बसल्या काम देतेच, पण प्रत्येकाला आमची सभासद फी भरणं शक्य नसतं किंवा आमच्यापर्यंत येणं पोचणं शक्य नसतं. म्हणून आम्ही आज हे प्रशिक्षण ठेवलं होतं की तुम्ही आमच्याशी संलग्न न राहता स्वतःच्या जीवावर पण उभे राहू शकता, पण त्यासाठी त्यांना चालना मिळणारं किंवा प्रोत्साहन देणारं काही प्रशिक्षण नसायचं किंवा मार्गदर्शन नसायचं. म्हणून मी रोहिणी पाटील मॅडम, ज्या पाटण तालुक्यातील मोठ्या उद्योजिका आहेत आणि त्यांचंच मार्गदर्शन आम्ही घेत असतो नेहमी, त्यांचं पाठीशी पाठबळ असल्यामुळं त्यांचं परत तडाखे सर असं सर्वांना मी एकत्रित करून हा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यांच्याशी पाठीशी महिलांच्या आमच्याकडून काम घेऊ किंवा स्वतःच्या पायावर त्यांनी उद्योजिका व्हावं, आमचं त्यांच्याशी कायम पाठीशी असणार आम्ही त्यांच्या.
मॅडम, आज काही महिला उपस्थित राहू शकल्या नाहीत, मग याच्यानंतर अशी संधी परत उपलब्ध करून द्याल का?
हां, आज काय झालं, श्रावणी शुक्रवार होता, पण माझं एकच तत्व होतं की राष्ट्रीय महिला लघु उद्योग दिन आहे आणि म्हणून मी हा टास्क ठेवला होता की आज 30 तारखेलाच उपक्रम घ्यायचा. पण मला अनुभव आला की शुक्रवार, श्रावणी शुक्रवार शेवटचा असल्यामुळे बऱ्याच महिला काही कार्यक्रमात, वास्तुशांती, हळदी कुंकू अशा ह्याच्यात अडकल्यामुळे काही महिला पावती करून म्हणजे रजिस्ट्रेशन करून सुद्धा येऊ शकल्या नाहीत. तर आता तेच मला म्हणजे कसं तरी वाटतंय, त्यामुळे मी लवकरात लवकर 45 ते 50 दिवसाच्या आत टाउन हॉलमध्येच मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रशिक्षण उपक्रम राबवणार आहे.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.